भारतामध्ये एक क्रूर शासक औरंगजेब याने हिंदूंची धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली. असा औरंगजेब आणि त्या क्रूर औरंगजेब किंवा क्रूर शासक औरंगजेब याच्याबद्दल मालेगावचा विकृत माजी आमदार असिफ शेख यांनी गौरवोद्गार काढले आणि त्याने सांगितलं की अतिशय साधा माणूस होता, टोपी शिवून तो स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. ज्या माणसाने स्वतःच्या बापाला कैदेमध्ये ठेवून मारलं, ज्या माणसाने स्वतःच्या सख्या भावांची हत्या केली आणि राजगादीवर बसण्यासाठी त्याने अनेक धर्म, अनेक जाती यांच्यामध्ये विध्वंस निर्माण केला, असा हा क्रूर शासक याच्याबद्दल जर कधी या ठिकाणी हा माजी आमदार अशा पद्धतीचं विकृत वक्तव्य करत असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आसिफ शेख यांचा मी जाहीर निषेध करतो.
या अशा धर्मविरोधी, हिंदुस्थान विरोधी विचारांचा आम्ही निषेध करतो आणि त्या विचारांना या ठिकाणी जो वाहवा करतो अशा माजी आमदाराचा देखील आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.